नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे आमच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे जुरासिक पार्क गार्डनला, जे आहे पिंपरीमध्ये. त्या गार्डनचं नाव बघा, राजमाता जिजाऊ ह्या नावाने नाव आहे गार्डनचं. तर आता आम्ही तिकडे चाललो आज फिरायला. तुला काय बोलायचं आहे?
काही नाही, gardan मध्ये गेल्यावर सांगू कसं आहे gardan.
तर चला मित्रांनो, बघूया आता गार्डनमध्ये कसं आहे. तर तर मित्रांनो, आता आम्ही तळवडेमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथून चौदा किलोमीटर अंतर दाखवत आहे ते.
हम्म.
तर आता मॅप लावला आम्ही इथून, आता मॅपच्या सहाऱ्याने आम्ही त्या गार्डनला जाऊ. तर चल
चला gardan फिरायला.
मित्रांनो, आता आम्ही जस्ट इथं गार्डनला पोहोचलेलो आहे. आता बघा दुपारचे अडीच वाजलेत. तर चला पहिले इथं तिकीट काढून घेतो पहिले.
हा.
तर मित्रांनो, इथं आम्ही ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे. वीस रुपये तिकीट आहे बघा इथं. मित्रांनो, आता या गार्डनमध्ये आहे ना, माझी मिसेस बोलणार याच्यामध्ये काय बोलायचं ते.
हा, मी बोलणार, मला माहीतच नाही, फक्त गार्डनला आलो एवढं माहित आहे मला.
<laughs> मी तर काही एवढं बोलणार नाही. <laughs>
पण प्रसन्न वाटलं मस्त gardan पाहून खरंच.
आहे की बरं,
हा, एवढा पावसाळा सुद्धा किती मस्त वातावरण आहे हे, एकदम निसर्ग नम काय म्हणतात ते
निसर्गरम्य वातावरण.
ना, येत पण नाही मला. छोटे छोटे झाडाले फुलं,
कसलं डेंजरस आहे बघ बरं ते.
तेच तर पाहून मला पहिल्यांदा भीती वाटली माहिती आहे का.
इकडे बघ, इकडे इकडे.
हा, ते पाहून मला भीती वाटली एवढं मोठं माहिती आहे काय.
ज्यावेळेस जुरासिक पार्क पिक्चर पाहिलं ना मी, ते ह्याची भीती वाटत होती माहिती आहे का.
हा. हम्म,
हे बघून कसं वाटतं बाय बरं.
हे वेगळं वाटते.
तर सुट्टीचा दिवस आहे ना मित्रांनो, काहीतरी कुठंतरी मस्त enjoyment करावं म्हणून आम्ही आज फिरायला आलो इकडे.
सापाचं साप शूटिंग. हा,
कसलं डेंजर सीन दिसते हा.
हा कसला प्राणी आहे बा हा?
तो आहे बघा अकिलो सारस, अकिलोसारस.
कसले अंगावर ते काटे काटे <laughs> मोठे मोठे
डेंजर वाटते की नाही?
आहे ना. मला ते खरं पाहून आहे की असं अलगच फिलिंग राहिलं.
हे इथं त्याची माहिती दिलेली आहे पूर्ण.
हा, पिल्लू माय.
त्याचं पिल्लू आहे काय बाजूचं?
हम्म, पिल्लू आहे ते.
हां हां, बाजूचं पिल्लू आहे त्याचं हे.
कसलं ग माय दादूज बा, हे चालू राहत असेल उन्हाळ्यात.
हा, उन्हाळ्यात त्यात ते फवारे चालू असतात ना त्याचे. याचं तोंड इकडून आहे का तिकडून आहे का समजत नाही.
तिकडल्या साईडले, तिकडल्या साईडले चल ना.
पलीकडं नाही का?
हा कसलं बा.
मला वाटलं का इकडनंच तोंड आहे याचं.
हा हा इकडं शेपूट आहे ग.
आता आपण आतापर्यंत बरेच gardan फिरलो आपण, पण इथं जरा पाहण्यासारखं वाटलं आपल्याला, भारी वाटलं एकदम.
पण असं gardan नाही पाहिलं मी आज जिंदगीत पहिल्यांदा, जिंदगीत पहिल्यांदा असं gardan पाहिलं की ते पाहून एकदम मन प्रसन्न झालं.
मी लय वेळा आहे ना आपल्या यूट्यूबवरती मी याचे व्हिडिओ बघितले होते,
हा मी बी पाहिले दोन चार वेळा,
लय इच्छा होती जायची, म्हटलं चला कधीतरी जाऊ म्हटलं, पण आज आला चान्स आपला.
खरं मस्त वाटलं मला. चान्स मध्ये हे काय, हे कोणतं प्राणी आहे? बाप रे बाप, पहिल्याच्या काळात खरं असे प्राणी होते का?
हा, पहिले काही हजार साल पहिले होते ना असे प्राणी.
म्हणूनच ते आता करून ठेवला तशी आहे ना.
हा, कसलं डेंजर ते बघ बरं, हे
पण तेच विचारले कसं
किती उंच आहे एकदम. हा
पाहिलं तरी माणूस हे होते
हम्म ते बघ तिकडे कोणतं हे आहे,
ते वेगळं. ते कासाच्या पाठीसारखं दिसते वर त्याच्या पाठीवर.
कसलं डेंजर होते पण पहिले. हा,
हा ना.
चल ते समोर आहे ना माहिती दिलेली.
चला हो ना, माहिती काय तर
ते चिखल आहे पण बिचार इकडे.
चिखल जाई तिथूनच बघ, ते बाया खुरपणार राहतात ते, तिथूनच माहिती घ्यायचं आपल्याला.
नाही ये ये इकडे ये,
बोलाय का
नाही ये इकडे ये. याचं नाव बघ काय आहे,
काय?
सिंटाओसॉरस.
हा कसलं डेंजर दिसते ते, शिंग आहे का ते?
हम्म नाही नाही <laughs> शिंग नाही आहे ते.
<laughs> शिंग असं दिसते बा.
हा, बनावट किती भारी आहे बरं याची.
हा पारा तेच ना.
याचं बघ वजन किती राहायचं माहिती आहे का?
हा
दोन हजार पाचशे किलो. दोन हजार पाचशे.
आपलं चाळीस किलो वाढलं तर आपण म्हणतो बाप रे बाप.
<laughs>
आज gardan फिरायला आलो आणि हे असे एवढे मोठे मोठे प्राणी पहिल्यांदाच बघितले मी पण. गार्डनचा येऊ बघा कसा आहे. येत पण नाही मला बोलायला बरं का, पण पकडला. gardan लय भारी आहे बघा. मी पहिल्यांदा झाले अशा गार्डनमध्ये फिरायला. कसं वाटते काय वाटते बघा gardan. मिस्टर गेले पाणी पियायला.
किती मस्त वाटतं हो पाहायला एकदम हे,
हम्म.
एकदम मस्त फ्रेश वॉटरवर इथे येऊन.
हा
आपल्याला इथे यायला जवळपास घरून येणं पाऊण तास लागला यायला इथं आपल्याला, बरोबर ना?
हो, मग काय जास्त लागला असेल हो. हिच्या तसं आपण दोन तीन राऊंड मारले
हम्म.
सारखं ते घरासारखं.
मग कसे स्टुडंट इथे फिरायला येतात.
हा ना, आपण पहा स्टुडंट <laughs>
आपण स्टुडंट आहो ना, आपण पण स्टुडंट आहो, आपण लग्न झाले स्टुडंट आहो आपण.
आणि मॅरेज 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 आहे
हा हा
मी कुकडे कुकडे चल ना, एरीचा रब्बल निघून आलं
इकडून ये की तू. <laughs>
<laughs> घरी का घाई घाई घातली ना. चला मग.
छान मोठा पण gardan. हा
हा, मला खरंच आवडलं दादाजी.
हा का?
आज जेव्हा काही मन झालं तेव्हा आता यायचं आणि बसायचं.
हा, तुझं राग बिग आला कधी रुसून ये बसायचं इथं. हा
मग राग आला आणि मी रुसून बसली तर माझ्यानं एवढं दूर यावं जात नाही ना.
हा का बरं?
हम्म.
हा
जर मला जर जवळपास असतं तर मग मी जाऊन बसली असती एकटीच,
हा ना,
एकटी बसली असती gardan मध्ये जाऊन. कोंबडी आहे ते मला बी शिकवता हो.
तुला काय वाटलं ते मोर नाही मग कोंबडी आहे का ते?
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बायको अडाणी आहे, काही समजत नाही दिले.
आता तुम्ही सांगा मित्रांनो, हे काय मोर आहे का कोंबडी आहे? बायकोमध्ये हा मोर आहे का? म्हटलं नाही कोंबडी.
मोर आहे कोला की हा येऊ तुम्ही.
हा सकाळी बघितलं ना ते?
हा
हे बघ याच्यामध्ये ना रात्रीचे लाईटी लागतात त्याच्यामध्ये.
लय भारी दिसत ना.
हा रात्री लाईटी लागतात, पूर्ण लाईटिंग लागले.
आठ वाजेपर्यंत आहे पण आता आपण थांबता का आठ वाजेपर्यंत?
हा
थांबता आठ वाजेपर्यंत?
आठ वाजेपर्यंत थांबतं का?
हा
थांबू की?
थांबलो असतो.
आता किती वाजले?
अडीचला आलो ना आपण ते.
हे बघा मित्रांनो, किती भारी दिसायला लागले एकदम हे.
कसलं बघ दादाजी बा खरा.
विचार करा त्या काळामध्ये एवढे भयानक जनावर होते. बघा कसलं सीन दिसते तर भारी.
किती भीतीचं वातावरण राहत असेल पहिले.
हा
हा
कसलं डेंजर दिसते हे.
हा
याचं नाव आहे बघा स्पिनोसॉरस. याची थोडी माहिती घेऊ आपण. याचा वजन किती असायचं मित्रांनो माहिती आहे का? अंदाजे तेवीस हजार किलो वजन दाखवलं याचं. तेवीस हजार किलो वजन असायचं याचं. तेवीस हजार किलो, तेवीस हजार किलो वजन.
किती? बापा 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 बापा.
हा त्यानंतर बघा हे इकडे बघा एक, हे पण लय डेंजर दिसते.
लय का?
हा
हा ते हे पहा ना त्याचं.
याचं नाव आहे बघा ट्रायसेरॉटॉप्स. आणि याचं वजन किती असायचं माहिती आहे का? अकरा हजार आठशे दहा किलो. बघा कसलं डेंजर दिसतं एकदम.
हे पलीकडचे बा दिल gardan gardan हो गया.
हा का?
gardan में आई दिल gardan gardan हो गया.
<laughs> अरे बापरे, येते पण तुले बोल ना.
आज बरं होतं ना मला जरा कालपासून, आज जरा करून राहिलं पण चांगलं.
हा हा मित्रांनो, दोन दिवस झाले माझ्या मिसेसची तब्येत ठीक नव्हती आणि चला म्हटलं आज कुठेतरी बाहेर फिरू म्हटलं, थोडं तेवढं रिलॅक्स होणार.
हा, बोलणं जीवावर येत होतं मला.
आता बरं वाटतं ना तब्येत?
बरं वाटतं जरा आज, म्हणून म्हटलं दिल gardan gardan हो गया मेरा.
दिल gardan gardan हो गया, चलो अच्छी बात है.
हा चला मग बा, तुम्ही पण पहा gardan कसं आहे तर.
ते इथे जुरासिक पार्क आहेत ना, त्याचे लहान लहान पिलं आहे ते.
कसं डेंजर आहे बघ, कसे कलाकार आहे.
तो पिक्चर बघितलं का? त्या पिक्चरमध्ये असेच तर दाखवायचे ते हॉलिवूड पिक्चरमध्ये.
मी नाही पाहिला, मी नाही पाहिलं.
चले बघ याच्या आतमध्ये किती खतरनाक आहे.
काय अंदो बाबो,
हा बाबो हो, कसलं डेंजरस ते.
हे तर एक नंबरच आहे.
हा
हा त्याची मान केवढी मोठी आहे.
हा चल बरं, याचं वजन किती होतं बघू आपण.
चला
याचं नाव काय बघा, ब्रोटोसॉरस.
रोटो.
ब्रोटोसॉरस नाव होतं बघा याचं. आणि याचं वजन बघा किती दाखवले, अंदाजे बावीस हजार किलो आणि चौऱ्याहत्तर पॉईंट चार फीट मीटर.
हम्म.
कसलं डेंजर आहे.
हम्म. पूर्ण लोखंडानं बनवलेलं आहे.
हा ना, हे बघा याच्या आतमध्ये शिडी आहे, आत जाय जायचं म्हटलं तर
आतमध्ये नको बा आपल्याला जायला. पण तिकडे हा ना, रात्रीचं हे भारी, लय भारी होत असेल सोनू हे.
बघ कसलं डेंजर ते हे. हा चल मस्त आपण पाळणा गिळणा खेळू जरासा.
चल बरं, चांगलं आहे का पण तरी?
हा हा वा वा असेल ना.
मला बी पाळण्यात बसायचं होतं. आहे का?
इथं चिखल आहे पण बिचारे थोडा इकडे.
हा ना,
हम्म चल पाळण्यात बसू मस्तपैकी.
जमला का?
हा एकच नंबर.
हाय
चल इथं काय लिहिलं, बारा वर्षातील व्यक्तीने खेळणार बसू नये.
हो चल, काही नाही होत. ओके,
असं वाटलं बारा वर्षाची असतो की.
बारा वर्षाची असो की नसो, पण माणसाची एक हौस असते ना बसायची.
हा
अरे बाबा, मा पाच चप्पल लय लागली मला.
हे बघ मातीला लागलो रे पायाले. इथं एक हे जरा व्यवस्थित नाही वाटलं, जरा चिखल लागते पायाला सर्व. हा पावसाळ्याचं नाही जमत बरं इकडे.
हम्म. पावसाळ्याच्या ना, उन्हाळ्यात लय भारी वाटतं.
हे बघ यांनी बरेच प्राण्याची माहिती दिली बरं का इथं.
हा
याचं आहे पिनोसेफल, अंदाजे तेवीस किलो, म्हणजे हे लहान असायचं.
बाय खुरप्या नाही त्यांचे. हा
पण हे शाकाहारी मांसाहारी असायचं हे नाही दाखवलं याच्यामध्ये वाटते. चेक करू आपण. नाही हे शाकाहारी आहे.
हे बघा त्या काळातले मगर कसले डेंजरस ते एकदम.
लय मोठा दिसते. सध्या असतात का समजा असतील का एवढे मोठे मोठे?
नाही एवढं नाही आता, आता त्या जाती विलुप्त झाल्या, आता पहिल्यासारखं नाही राहिलं आता ते.
नाही ना? हा
चल तिथं बसू मस्त, तिकडे जागा दिसते बसायला.
चल ना ना
आपल्या पाठीमागाचे झाडं दिसतात ते कुठले आहेत?
सागवानी.
सागवानचे आहेत का? पाहिलं का त्याच्या आधी?
हम्म. पाहिले का म्हणजे आमच्याकडे पहाडपट्टीने झाड असतात.
अरे हो सा, तुम्ही पहाडपट्टीचे माणसं आहे की नाही?
आम्हाला पहाडपट्टी हे सगळंच माहिती झाड कोणतं आहे तर.
हां बरोबर आहे.
सागवानी झाड आहे ते.
याच्यात पाणी राहते पण ते काही वाटते वॉशिंग केलं वाटते ते.
ते हम्म ते खराब झालं असेल ना पाणी, वाजगीस मारते पाणी सारखं, ते मच्छर पाणी राहिले.
हम्म तेच ना. एक काम करू आपण, तिथं समोर जाऊन बसू आपण थोडं.
पावसाळ्यात भरत असेल का? चला ना मग. अरे बापरे, दाखवा की गेलं ढगात हेलिकॉप्टर येतो.
बघ कसं पागल विमान आहे ते.
विमान आहे?
तुला हेलिकॉप्टर आणि विमानमधला फरक माहित नाही का?
नाही ना, ते पाहिलं तर डोळ्यात पाणी आलं मला वर.
चल मग तिथं बसू आपण.
चल ना.
एक काम कर ना, इथे अशी बघ कसं वाटते सीन, भारी वाटते की नाही?
हम्म. मस्त, एकदम मस्त. हे एवढ्याले प्राणी सरळ दाखव ना, ते दिसत नाही.
हां आहे की, पकडून ठेव.
एवढ्याले प्राणी म्हटलं आपण आता पाहू राहिलो तो काय म्हणतो एवढा मोठा. पण पहिल्याच्या काळात नाही, पहिलेचे लोक पाहत असतील त्यावेळेस काय म्हणत असतील.
त्याच्या एका दातातही बसत नाही आपण, एवढं मोठं दिसते ते.
हा पा बरं, हात थरथर करते मला,
का बरं?
वजन वाटल्यासारखं. लय मस्त वाटते.
मित्रांनो याला आम्ही आता अर्धा राऊंड मारलेला आहे, आता थोडंसं बसणार आम्ही, त्याच्यानंतर मग परत तुम्हाला बाकीचे आजूबाजूचे प्राणी दाखवू आम्ही तुम्हाला याच्यामध्ये.
हा थोडा बसू. हा बसता कुठे पण, तुझ्या अंदर चला.
हे बघा अशी इथं लहान लहान मुलं खेळतात मस्तपैकी. तर मग कसं वाटलं तुला आज इथे?
मस्त वाटलं मला, भारी वाटलं.
भारी वाटलं ना?
तब्येत तब्येत बरी वाटू राहिली.
तब्येत बरी वाटते आता? बर, काही खायची इच्छा आहे काही?
घरी असते दिवसभर झोपली असते. खाऊ बाहेर गेल्यानंतर.
तू तर म्हणले आठ वाजेपर्यंत थांबू इथं.
आठ वाजेपर्यंत नाही थांबू.
<laughs> तर ठीक आहे, आज एक काम करू आपण, आज जेवण पाहून बाहेरच करू आज आपण.
उघड आहे. हा ठीक आहे, ओके, काही नाही.
हम्म? अजून काही? चल मग आपली मस्तपैकी तिथं जाऊ एक.
चला.
चल.
किती मन प्रसन्न वाटते हो.
आणि बघ एक कुत्रं काय घेऊन गेले, लहान मुलाची,
दुधाची बाटली आहे हो लहान लेकराची कोणाची तरी.
लहान मुलाची वाटते ते दुधाची.
हा
आता काय उपयोग नाही त्याचा असं.
जाऊ दे, लहान लेकराची अशी दिल gardan gardan हे किती मस्त वाटलं कंबल पाणी आहे याच्यात बरं का पक्षीसाठी.
हा झाडं लावलेत त्याच्यामध्ये,
हा छान वाटू राहिलं पण
एकच नंबर.
आहे की मस्त वाटते.
तर आपण इकडनं आलो पूर्ण, आता इकडनं फिरलो, आता फक्त हा इकडचा व्ह्यू राहिला आपला.
इकडं राहिलं. हा
इकडे तुम्हाला ते हॉलिवूडचे सर्व ऍक्टर्स आलेले जसे काही स्पायडरमॅन, हल्क, इकडून इकडून हा इकडून आहे.
चल ना पाहू तिकडून असं.
तर मित्रांनो, आता आमचा इकडे शेवटचा एक भाग राहिला पाहायचा.
ते कसं राहिलंय
आता आम्ही तिकडे चाललो.
काय तर पाहून तर या आता gardan फिरायला आलं म्हटल्यावर.
हा
बोलाय का?
हा इकडून साईडने चाल थोडस.
चला, कसलं झाड वाटत हो, मस्त सुगंध ला.
भारी आहे की नाही एकदम? मला असं वाटतं उन्हाळ्यामध्ये इथं लय भारी व्ह्यू असणार एकदम.
हा, थंड वातावरण राहत असेल ना.
हम्म. इथं जुने प्राणी तर आहेतच मित्रांनो, पण यांनी जे हॉलिवूडचे जे हे आहेत ना फेमस रोल, स्पायडरमॅन, हा कुठला मॅन आहे बाबा, अमेरिकन मॅन असं काहीतरी आहे.
हे दगड पण पाहावं कशा जात,
असे बरेच यांनी स्टॅच्यू पण इथं बनवलेले आहेत, छान आहेत एकदम.
ते दगड बघा का कशा इथं, दगड बघा ना कशा इथं.
हम्म हम्म. हा बघा इथं देखावा किती छान बनवलाय इकडे यांनी.
येऊ का?
हा ये ना इकडे,
हम्म, कसलं भारी वाटत रे कुठे.
भारी आहे एकदम.
हम्म, तर असं
तर आजचा आमचा हा gardan मध्ये फिरण्याचा आनंद खूप चांगला आणि वेगळा होता, मस्त
हे मस्त प्रसन्न वाटलं, तब्येत पण बरी वाटू राहिली जरा.
प्रसन्न वाटलं, बरी वाटली जराशी. अजून काही?
काही नाही, मग बरं वाटलं मध्ये.
तर मित्रांनो, ह्या gardan मध्ये जवळपास आम्ही अडीच तास पूर्ण थांबलो इथं. खूप छान वाटलं आम्हाला इथं. आता आम्ही इथून घरी निघणार आहोत, कारण वरती बघू शकता तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे पावसाचं.
हा, वातावरण ढगाळ झालं.
तर पावसाच्या कचाट्यात येण्याच्या अगोदर म्हटलं घरी पोहोचावं.
हा, एक नंतर भली ट्रॅफिक होते रोडले.
हा, रोडना आधी भरपूर ट्रॅफिक पण होते.
हा,
तर आम्हा तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.